खालापुरात ठाकरे गटाच्या शिवसेनेची जाहीर मेळावा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. रायगड आणि मावळ लोकसभा मतदारसंघात आणि 9 विधानसभेच्या मतदारसंघात शिवसेनेचा भगवा फडकवणारच, शिवसेना नेते तथा माजी मंत्री अनंत गीते यांचा दावा. Gavchi Khabar Newsने या शिवसेनेच्या जाहीर मेळाव्याचा घेतलेला हा वृत्तांत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा पक्ष पदाधिकारी आणि शिवसैनिकांचा मेळावा खालापूर येथे मंगळवार 19 डिसेंबर रोजी संध्याकाळी मोठ्या दिमाखात संपन्न झाला. पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत खालापूर तालुक्यात शिवसेनेचे निवडून आलेले 13 सरपंच, 15 उपसरपंच आणि 100च्या वर सदस्यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री आणि शिवसेना नेते अनंत गीते, उपनेते नितीन बानुगडे पाटील प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. तर यावेळी बोलताना रायगड मावळची जबाबदारी मी मागून घेतली आहे. या दोन्ही लोकसभा मतदारसंघात आणि 9 विधानसभेच्या मतदारसंघात शिवसेनेचा भगवा फडकणारच, असा दावा माजी मंत्री अनंत गीते यांनी केला आहे. यावेळी शिवसेना नेते तथा माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील, कोकण पदवीधर समन्वयक किशोर जैन, संपर्क प्रमुख बबन पाटील, माजी आमदार तथा जिल्हा प्रमुख मनोहर भोईर, सहसंपर्क प्रमुख भाई शिंदे, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, संपर्क प्रमुख ललित सहाने, महिला आघाडी संघटिका सुवर्णा जोशी, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, प्रवक्त्या सुवर्णा वाळुंज, उपजिल्हा संघटिका अनिता पाटील, सल्लागार नवीन घाटवल, गजानन पाडगे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, उत्तम भोईर, रघुनाथ पाटील, जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, पंचायत समिती माजी उपसभापती श्याम साळवी, युवासेना उपजिल्हाधिकारी निखिल पाटील, चिटणीस प्रशांत खाडेकर, युवासेना तालुका अधिकारी महेश पाटील, शिवसेना उपतालुका हुसेन खान, प्रभारी खोपोली शहर प्रमुख संतोष देशमुख, प्रवक्ते विलास चाळके, शहर संघटक दिलीप पुरी, विभाग प्रमुख पप्पू विचारे, बाबू घारे, युवा सेना खोपोली शहर अधिकारी पंकज रुपवते, पंढरीनाथ राऊत, संभाजी पाटील, नितीन पाटील, रमेश पाटील, भाऊ सणस, निलेश पाटील, अशोक मराजगे, नितीन मोरे, संपत हडप, प्रथमेश मोरे, अविनाश भासे, मंगेश पाटील आदी प्रमुखांसह शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शिवसेना कधीही संपत नाही तर भला भल्यांना संपवत असते, हे उपनेते नितीन बानुगडे पाटील यांनी आपल्या तडाखेबंद भाषणात पक्ष सोडून गेलेल्यांना उद्देशून सांगितले. तर सभेचे प्रास्ताविक तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी करीत गद्दारांना शिवसेनेत धूळ चारल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
स्थानिक निवडणुका असतील, नोकर भरती असेल, रोजंदारी असेल, इतर काही गोष्टी असतील, खूप अडचणी निर्माण होतात. पण आम्ही संयमानं शिवसैनिकांना सांगतोय की फार काळ हे टिकणार नाही. फार थोडे दिवस त्यांचे. जेवढं संयमाने घेऊ तेवढे नीतीच त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या खालापूर तालुक्यामध्ये संघटन मजबूत होणं गरजेचं आहे. मग ते शिवसेनेचं असेल, युवा सेनेचं असेल, महिलांचं असेल, या सगळ्यांचं संघटन व्यवस्थित उभं राहिलं तर यांच्या पैशापुढं कितीही पैसा जरी टाकला तरी त्यांना निवडणुकीमध्ये हरवल्याशिवाय राहणार नाही. एवढेच इथं ग्वाही देतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद.
विजयी उमेदवारांचं कौतुक जरूर करावं, पण कौतुक करणाऱ्यांचं पहिल्यांदा कौतुक करावं या मताचा मी आहे. पाठीवरचे कौतुकाची थाप प्रचंड बळ देणारी असते, प्रेरणा देणारी असते, प्रोत्साहन देणारी असते. खर तर विजयी झालेल्यांपेक्षा सुद्धा जे विजयी झाले नाहीत पण ज्यांनी चिवट झुंज दिली त्यांचं सुद्धा मनपूर्वक कौतुक आणि अभिनंदन करायलाच हवं. खर तर हा विजय निष्ठेचा आहे. हा विजय सत्तेपेक्षा आपण सत्याच्या बाजूने राहिला त्याचा आहे. हा विजय लोकभावनांचा आहे. निश्चितपणे आपल्या सगळ्यांचा कौतुक आणि अभिनंदन त्यासाठी करायलाच हवं. अफजल खान चालून येतो. आज शिवप्रताप दिन आहे. 40,000ची फौज चालून येते. शिवाजी राजांना जिंदा मुर्दा पेश करतो अशी कसम त्यानं खाल्ली आहे. येता येता तो सगळ्या सरदारांना पत्र धाडतोय, गुमान येऊन मिळा, नाहीतर खऱ्या दरावरला नांगर फिरवे. महाराजांच्या अनेक सरदारांना पत्र गेली. असंच एक पत्र खंडोजी खोपड्याला गेलं.
पण रायगड बरोबर मावळ लोकसभा सुद्धा आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि मग त्याच वेळा दुसरा शब्द दिलेला आहे की रायगड मधले 6 विधानसभा रायगड लोकसभा मतदारसंघातल्या आणि मावळ लोकसभा मतदारसंघातल्या या 3 विधानसभा अशा एकूण 9 विधानसभा, या 9च्या 9 विधानसभा इंडिया आघाडी म्हणून आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही असा शब्द दिलाय. आता विभागीय नेता म्हणून मी दिलेला हा शब्द तुम्ही खरा करणार की नाही? जर आवाज नाही बरोबर आला. हा, बरं वाटलं. जर अजून ओरडलात तरी चालेल.
हा शब्द आपल्याला खरा करायचा आहे. कशासाठी करायचा आहे? या महाराष्ट्राच्या हितासाठी. कशासाठी करायचा आहे? या राष्ट्राच्या हितासाठी. आज महाराष्ट्राची अवस्था काय आहे? गेल्या आठवड्यात 3 उपोषणं, आमरण उपोषणं मी नारळ पाणी देऊन सोडवले. होय ना बबन दादा? नैनाबाधित प्रकल्पग्रस्त उपोषणाला बसले होते, गेल्या आठवड्यात त्यांचं उपोषण सोडवले. आज महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात शेतकरी आमरण उपोषण करतायत. मराठा आरक्षणासाठी उपोषण चाललंय, धनगर आरक्षणासाठी उपोषण चाललंय, सरकारी कर्मचारी सत्याग्रहाकरता बसलेले आहेत. असा एकही जिल्हा नाही, तालुका नाही जिथे उपोषण चालू नाही, सत्याग्रह चालू नाही. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खरं म्हणजे सरकार आहे की नाही हा प्रश्न आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.